मढीत बाहेरच्या व्यापाऱ्यांना बंदीचा ठराव मंजूर. कानिफनाथ यात्रेत बाहेर गावावरून येणाऱ्या आणि ग्रामपरंपरा न पाळणाऱ्या व्यापाऱ्यांना बंदी घालण्याचा ठराव ग्रामसभेत बुधवारी बारा मार्च रोजी मंजूर करण्यात आला. एकशे सत्तावीस मतांविरुद्ध दो तीनशे सत्तावीस मतांनी हा मंजूर करण्यात आला. ग्रामसभेत काहीसा तणाव निर्माण झाला, मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे सभा शांततेत पार पडली. गावच्या रूढी परंपरांचे पालन न करणाऱ्या व्यापाऱ्यांविषयी चर्चा झाली. काही ग्रामस्थांनी यात्रेच्या काळात होणाऱ्या गैरप्रकारांविषयी आक्षेप नोंदवले. ग्रामसभेत सरपंच संजय गा- मरकड अध्यक्षस्थानी होते. ग्रामविकास अधिकारी गणेश ढाकणे यांनी वादग्रस्त विषयांवरील चर्चा रोखत तणाव टाळण्याचा प्रयत्न केला. यापूर्वी बावीस फेब्रुवारी रोजीही ग्रामसभेत मुस्लिम व्यापाऱ्यांवरील बंदीचा ठराव मंजूर करण्यात आला होता, मात्र न्यायालयाने त्याला स्थगिती दिली होती.
एकशे वीसच्या आसपास झाले आहेत. जे ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत, प्रत्येक ग्रामस्थांनी याच्यावर सही करा.
या ठरावाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले होते. मंत्री नितेश राणे व आमदार संग्राम जगताप यांनी ठरावाला पाठिंबा दिला होता.
ज्यावेळेस सभा संपन्न होईल, जो काही विषय असेल त्याला सहमत आणि असहमत तुम्हाला मत नोंदवताना तुमची त्यावर सही असावी.
प्रशासनाने यात्रेदरम्यान धार्मिक तणाव वाढल्यास कडक कारवाईचा इशारा दिला आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर.
ठराव हा करण्यात आलेला आहे की ज्या आमच्या गावामध्ये आमच्या परंपरा, आमच्या रूढी, आमच्या परंपरा पाळणार नाहीत, जे जातीय तेढ निर्माण करीत असतील, जाती जातीमध्ये विष पेरवण्याचं काम ते या ठिकाणी करीत असतील, अशांना आम्ही या यात्रेमध्ये बंदी घातलेली आहे. बाहेर गावाहून येणारे जे काही व्यापारी या ठिकाणी येतात, पशु हत्या करतात, मांसाहार करतात, मांसाची विक्री या ठिकाणी करतात, दोन नंबरचे कामं त्यांचे या ठिकाणी चालतात, चक्री आसन, सोरट आसन, लुटमार या ठिकाणी करतात, अशा धर्मांधांना आम्ही या ठिकाणी बंदी घातलेली आहे.
ग्रामसभा लावली होती, पण ग्रामसभेमध्ये फक्त विषय हा होता आणि तिथं ग्रामसेवक भाऊसाहेबनी सांगितलं का रूढी परंपरा रूढी परंपरा पाळण्याबाबत हा विषय होता फक्त, बाकी त्याच्यामध्ये काय विषय नाही आहे. परंतु मला काय म्हणायचं, संविधानिक ज्याला त्याला जो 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 तो अधिकार दिलेला आहे, जो तो ज्यास त्याच्या पद्धतीने हा विषय रूढी परंपराचा जो आहे हा फक्त मढीपुरता मर्यादित आहे. म मढीमधले जे समस्त ग्रामस्थ आहे, मग तो कोणत्या जातीचा असू द्या, हे जे आहे आसपासचे गावातले बी लोक पाळतात. हे देवाचं जे तेल आहे आमच्या कानिफनाथाचं, हे आसपासचे गावातले पाळतात. परंतु जे लोक बाहेर गावातून यात्रेसाठी येतात त्यांचा आमच्या ह्या पारंपरिक याच्यामध्ये काही घेणंदेणं नाही. कारण भारतात बा हे बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधान दिलेला आहे, जो तो ज्याच त्याच्या पद्धतीने वैयक्तिक वैयक्तिकशा लावू शकतो काट काय ते त्यांचा विषय राहिला. फक्त हा विषय गावाचा आहे. गावाच्या सहमताने ह्या ज्या रूढी परंपरा आहेत ह्या पाळल्या जातात. कारण आम्ही आता सगळे, माझं चाळीस वय आहे इथं मढीमध्ये, आतापर्यंत सगळं रूढी आम्ही पाळतो, सगळे जाती धर्माचे पाळतात. याच्यामध्ये बंधन कोणत्याही पद्धतीचं नाही आहे. हे फक्त ग्रामस्थाच्या वतीने आम्ही जी ग्रामसभा लावली होती, ग्रामसभा झाली, याच्यामध्ये ग्रामस्थाचा जो मुद्दा होता, बाहेरचे जे यात्रेला येणार आहेत त्यांचं मढी गावामध्ये स्वागत आहे. मढीची यात्रा ही पहिल्यापेक्षा जास्त भरल, कारण याच्यामध्ये सर्व सदस्य ग्रामपंचायतचे ग्रामस्थ हे सगळे दुकानदाराला सहकार्य करणार आहेत. दुकानदाराला कुठल्याही पद पद्धतीने बंदी नाही आहे. फक्त विषय काय झाला का जे लोक बाहेरून येऊन दोन नंबर धंदे करतात, हे धंद्याला तर आमचा सगळ्या गावकऱ्याचा विरोधच आहे, कारण दोन नंबर धंदा हा कुठल्याही पद्धतीचा मढी गावामध्ये झाला नाही पाहिजे.
खास सभा आयोजित केली होती. आजच्या सभेमध्ये संपूर्ण ग्रामस्थ एकजीवाने एकत्र आले. आजची सभा सर्वांच्या खेळीमेळीच्या वातावरणात सुखरूप पार पडली. येथे कुठलाही चुकीचा विषय झाला नाही. सर्व ग्रामस्थ आजच्या सभेमध्ये समाधानी होऊन घरी परतले. त्या विषय होता की रूढी परंपराचे पालन करण्याबाबत, तेवढा एकच विषय सभेमध्ये होता, दुसरा कुठलाही विषय सभेमध्ये नव्हता.
पारित करण्यात आला आणि किती मतांनी तो पारित झाला?
आज ग्रामसभेचं आयोजन केलेलं होतं. पाठीमागे जो गटविकास अधिकाऱ्यांनी जो ठराव अवैध ठरवला होता, त्यानंतर आम्ही पुन्हा ग्रामसभेचं या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आयोजन केलं. तो ठराव आज या ठिकाणी चर्चेला घेतला. दहा वाजल्यापासून तर आतापर्यंत म्हणजे जवळजवळ दोन तीन तास त्याच्यावर चर्चा झाली. विषय समजून सगळ्यांना सांगण्यात आला आणि त्यावर मतदान झाले असता ठरावाच्या बाजूने तीनशे सत्तावीस मतदान झालेलं आहे आणि ठरावाच्या विरोधात एकशे सत्तावीस मतदान झालेलं आहे. म्हणजे तो ठराव या ठिकाणी पास झालेला आहे. सर्व गावकऱ्यांनी त्यासाठी पाठिंबा दिलेला आहे. गावकऱ्यांचा सपोर्ट होता म्हणून हे सगळं शक्य झालेलं आहे. कारण गावकऱ्यांनी आतापर्यंत जसं आम्ही सगळे सहन करीत आलोय आणि म्हणून त्याचा हा आज कुठेतरी उद्रेक झालेला आहे. आणि म्हणून आता आम्ही या ठिकाणी ठरवलं आहे इथून पुढे कुठल्याही गोष्टीत आम्ही काहीही अत्याचार कोणाचे सहन करणार नाही.
नेमका ठराव काय पास झालेला आहे?
पाठीमागे पण आपण ठराव घेतला होता की बाहेर इथं काही जातीय तेढ निर्माण करणारे धर्मांध जिहादी या ठिकाणी येतात, या ठिकाणी दंगामस्ती करतात, आमच्या भाविकाला हाणमार करतात, आमच्या भाविकांचे महिलांचे लुटालूट करतात, दागिने या ठिकाणी चोरतात, मांसाहार या ठिकाणी करतात, अंमली पदार्थाची विक्री या ठिकाणी करतात. आणि म्हणून याही वर्षी आत्ताच आम्ही आत्ता जो ठराव पास केलेला आहे तोच ठराव आहे. आम्ही त्या धर्मांधांना कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी येऊ देणार नाही.
आज विशेष खास सभा आयोजित केली होती. आजच्या सभेमध्ये संपूर्ण ग्रामस्थ एकजीवाने एकत्र आले. आजची सभा सर्वांच्या खेळीमेळीच्या वातावरणात सुखरूप पार पडली. येथे कुठलाही चुकीचा विषय झाला नाही. सर्व ग्रामस्थ आजच्या सभेमध्ये समाधानी होऊन घरी परतले. आजचा विषय होता की रूढी परंपराचे पालन करण्याबाबत, तेवढा एकच विषय सभेमध्ये होता, दुसरा कुठलाही विषय सभेमध्ये नव्हता. जी रूढी परंपरा आल्यात नाथांच्या, त्याच रूढी परंपरा चालू ठेवाव्यात एवढ्या संदर्भात, बाकी नाही.
आजच्या सभेमध्ये जे मतदार यादीमध्ये ग्रामस्थांचं नाव आहे अशाच सभासदांनी आजच्या सभेला सह्या केल्या. आजच्या सभेमध्ये समोरासमोर मतदान घेण्यात आलं. असा कुठलाही चुकीचा ठराव नाही. आजच्या ठरावामध्ये फक्त एवढाच आहे की.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.